नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी सॉक्स हा असतोच, मग तो लहान मुलांचा असू द्या किंवा मोठ्यांचा असू द्या. आपल्याला एक जुना सॉक्स या ठिकाणी घ्यायचा आहे आणि या सॉक्सला एक बांगडी घालायची आहे. बांगडी घातल्यानंतर आपली एक खूप मोठी समस्या या ठिकाणी दूर होणार आहे. तुम्ही हे कधी जाणून घेतलं आहे का की सॉक्समध्ये बांगडी घातल्यानंतर आपला कुठला फायदा होऊ शकतो? आज आपण हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर रो-, रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे अवघड किचकट कामं देखील अगदी चुटकीसरशी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे झाडूसाठी. असं कोणीच नाही की ज्याच्या घरामध्ये झाडूचा वापर केला जात नाही. सर्वांच्याच घरी घर झाडण्यासाठी झाडूचा वापर केला जातो. मग आपण ह्याच झाडूला अ-, अगदी असं हात लावून स्वच्छ देखील करू शकत नाही, कारण ह्या झाडूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये केस अडकून बसतात. कारण साहजिकच आहे, अ, झाडूमध्ये असे बारीक बारीक केस किंवा जाळं जे असतात, काही छोटे छोटे धागे असतात, ते देखील अगदी, अ, अडकून बसतात आणि पुन्हा आपल्याला ह्या झाडूला व्यवस्थित झाडायला जर गेलं तर त्या केस बघून, अ, म्हणजे अगदी किळसवाणं देखील वाटतं आणि इतर केस देखील पुन्हा फरशीवरती पडत राहतात. मग आपण याला हात तर लावून व्यवस्थित काही ते केस काढू शकत नाही आणि ते निघणार देखील नाही. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक कंगवा, जो की आपल्या घरामध्ये असा एक्स्ट्राचा जुनापाना कंगवा पडलेलाच असतो, तो कंगवा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि रिझल्ट अगदी मी तुमच्या समोरच तुम्हाला दाखवते. तर बघा, सुरुवातीला झाडू बघा अगदी स्वच्छ दिसत होता, परंतु तरीही त्यामध्ये भरपूर असे जे केस आहे ते अडकून बसलेले होते, जे की मला सुद्धा व्यवस्थित वरतून दिसत नव्हते. आणि ज्यावेळेस मी याला व्यवस्थित कंगव्याच्या मदतीने ज्यावेळेस विंचरून काढलं त्यावेळेस मला कळालं की यामध्ये भरपूर असे केस अडकलेले आहे, जे की तुम्हाला देखील मी दाखवतीये. तर बघा, अगदी कुणाचाच विश्वास बसणार नाही की एवढे केस या कंगव्यामध्ये अडकलेले होते. आणि बघा, रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अगदी आरामात आपले जे, अ, झाडूचे जे केस आहे ते आपण अशा पद्धतीने काढू शकतो कमी मेहनतीमध्ये आणि कुठलीही म्हणजे हात न लावता देखील आपण आपल्या झाडूला व्यवस्थित स्वच्छ करू शकतो. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. तर बघा, अ, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असेच नवनवीन useful tips and tricks घेऊन येत असते. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो झाडू आहे तो क्लीन करू शकता. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स जी होती ती म्हणजे अशा प्रकारच्या झाकणांसाठी. आता आईस्क्रीमचे, अ, श्रीखंडाचा डब्बा, आईस्क्रीमचा डब्बा, असे प्लास्टिकचे आपल्याकडे भरपूर असे डबे घरामध्ये येत असतात. मग त्यातले डबे खराब होऊन जातात, आपण काही जास्त यूज करत नाही कारण ते तगलातू असतात, एवढं काही स्ट्रॉंग नसतात. पण त्याची जी झाकणं आहे त्या झाकणांना कधीच टाकून द्यायचं नाही. अशा प्रकारे जर तुमच्याकडे प्लास्टिकचे जर झाकण असेल तर त्या झाकणांचा आज आपण अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. तर बघा, मी या ठिकाणी दोन झाकण घेतलेले आहेत, त्याचबरोबर मी या ठिकाणी दोन जे बिसलरी बॉटलचे झाकण असतात ते देखील आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तुम्ही जेवढे तुमच्याकडे झाकण असतील प्लास्टिकचे तेवढे बिसलरीच्या बॉटलचे झाकण तुम्हाला वापरायचे आहे. मग तुम्ही किती झाकण तुमच्याकडे आहे त्यानुसार हे वापरू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल एवढं सोपं आहे आणि रोजच्या उपयोगात येणारी अशी एक वस्तू आपण यापासून तयार करणार आहोत. तर बघा, आपल्याला जे झाकण आहे डब प्लास्टिकच्या बॉटलचं, त्या झाकणाला व्यवस्थित अशा खालच्या साईडने ग्लूगनच्या मदतीने ग्लू लावून घ्यायचा आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर ग्लूगन नसेल तर तुम्ही फेविक्विकचा वापर देखील करू शकतात, कारण दोघंही वस्तू प्लास्टिकच्या आहे. एक वरून लावणारं झाकण देखील प्लास्टिकचंच आहे आणि खालचं देखील प्लास्टिकचंच असल्यामुळे तुम्ही अगदी आरामात त्याला एखाद्या फेविक्विकने देखील चिटकू शकतात. तुमच्याकडे नसेल फेविक्विक तर पाच रुपयाचा फेविक्विक कुठेही तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, दोघंही झाकणांना मी व्यवस्थित अशा पद्धतीने बॉटलचे जे झाकण आहे ते अशा पद्धतीने चिटकून घेत आहे. आता तुम्हाला हा देखील प्रश्न पडला असेल की नेमका आपण याचा वापर कशासाठी करतोय किंवा काय फायदा आपला याचा होऊ शकतो. तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर असे छोट्या मोठ्या वाट्या असतात, मग त्यामध्ये आपण अन्नपदार्थ काढून ठेवतो, कधी भाजी, भात, मसाला काही पण ठेवतो. मग ते झाकण्यासाठी व्यवस्थित आपल्याकडे संपूर्ण असे झा झाकण नसतं किंवा फ्रीजमध्ये काही वस्तू ठेवतो, तर त्यावेळेस देखील तुम्ही याला झाकून ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतात. कारण फ्रीजमध्ये तसं आपल्या आपल्याकडे भरपूर असे भाज्या वगैरे उरतात, मग त्या फ्रीजमध्ये ठेवायला लागतात आणि जर झाकून ठेवलं नाही तर त्याची सर्व जे दुर्गंधी आहे भाज्यांची वगैरे ती फ्रीजमध्ये देखील पसरत जाते. मग असं होऊ नये यासाठी बघा, आणि हे वरतून झाकण देखील तुम्ही अगदी आरामात पकडू शकतात. आणि बघा, म्हणजे छान असं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे कमी मेहनतीमध्ये आणि कुठलाही खर्च न करता हे आपण तयार केलेलं आहे. याचा खास करून वापर तुम्ही भाजी वगैरे झाकण्यासाठी वापरू शकतात, कारण छोटे छोटे ज्या वाट्या असतात त्या झाकून ठेवण्यासाठी याचा वापर नक्की करा. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे सॉक्ससाठी. आपल्या सर्वांकडे भरपूर असे सॉक्स असतात, पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा, मी या ठिकाणी एक असा जुना सॉक्स घेतलेला आहे. तुम्ही लो लहान मुलांचा किंवा मोठ्यांचा कुठलाही सॉक्स तुम्ही वापरला तरीही चालेल. आज आपण या सॉक्समुळे आपली खूप मोठी समस्या या ठिकाणी दूर होणार आहे आणि तुम्हालाही ते व्यवस्थित पुढे समजेलच. तर बघा, मी या ठिकाणी सॉक्समध्ये एक बांगडी टाकून घेतलेली आहे. मग तुम्ही काचेची किंवा कुठलीही बांगडी टाका, शक्यतो काचेची वापरण्यापेक्षा जी दुसरीवाली असते बँटेकची वगैरे तीच टाका, जेणेकरून काचेची बांगडी कसं फुटून जाते ना लवकर. नसेलच दुसरी तर तुम्ही काचेची देखील वापरू शकता, तसं काहीच नाही आहे.
तर बघा या ठिकाणी मी हार्पिक घेतलेला आहे, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. आणि बघा हार्पिकवर जी बांगडी आपण सॉक्समध्ये लावलेली आहे त्यावरती व्यवस्थितरित्या आपल्याला हे हार्पिक अशा पद्धतीने टाकायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पण या छोट्याशा पद्धतीमुळे आपलं जे खूप मोठं जे काम आहे ते अगदी सोपं होणार आहे, ते तुम्हाला पुढे समजेलच. तर बघा व्यवस्थित मी यावरती हार्पिक जे आहे सॉक्सवरती व्यवस्थितरित्या टाकून घेतलेलं आहे. आता बघा तुम्ही तो आपल्या घरामध्ये भरपूर असे छोटे छोटे कोपरे, कानाकोपरे असतात, मग किचनचे असेल किंवा खिडकीमध्ये असेल, मेन डोअरला असेल, अशा प्रकारे म्हणजे खराब झालेलं असतं. आता आपण फरशी पुसतो, रोजच पुसतो, परंतु तरीही या कोपऱ्यामध्ये आपला झाडू पोछा जो आहे व्यवस्थित पुसला जात नाही आणि त्यामुळे असं सर्व पूर्ण काळपटपणा आलेला असतो, सर्व घाण मळ साचून असं काळं काळं झालेलं असतं. मग ते काढण्यासाठी आपण या पद्धतीचा वापर नक्कीच करू शकतो, कारण या ठिकाणी ब्रशसुद्धा व्यवस्थित पोहोचत नाही आणि पाण्याची देखील गरज नाही आहे. फक्त सॉक्सवरती हे हार्पिक लावून घ्यायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकतात. जेवढा काही काळपटपणा आलेला होता फरचीवरती, असा कोपऱ्यावरती, कारण काय होतं शक्यतो आपला त्या ठिकाणी ब्रश म्हणा किंवा पोछा म्हणा व्यवस्थित जात नाही आणि त्यामुळे जी तिथली जागा जी आहे ती व्यवस्थित स्वच्छ देखील होत नाही. तर अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये की कुठेही अशा पद्धतीने कानाकोपऱ्यामध्ये जर मळ साचलेला असेल, घाण असेल, काळं झालेलं असेल तर ते काढण्यासाठी तुम्ही ही सोपी पद्धत वापरू शकतात. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण आपलं घर जे आहे अगदी चकाचक करू शकतो आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकता. सर्व जी घाण आहे ती सॉक्सला निघून आलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या घरातली संपूर्ण जी क्लिनिंग आहे ती या सोप्या पद्धतीने करू शकतात कमी मेहनतीमध्ये. I hope की सर्व ट्रिक आवडल्या असतील, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.